नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, मी गुरुनाथ कातकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल सितारा रायडरमध्ये. आज आपण चाललो एक ब्रेकफास्ट राईड आहे आपली आज टुवर्ड्स मोरबे डॅम. तर सकाळचे वाजले आहेत 5 वाजून 40 मिनटं. आता जस्ट आपण गाडी स्टार्ट करतो आहे. बाकी सर्व डिटेल मी तुम्हाला आपल्या गाडीवर देईन, चालताना देईन, गाडी चालताना देईन. तर चला ट्रिप करूया, आपलं मीटर ट्रिप करूया. मीटर ट्रिप 0 केलेलं आहे. सुरुवात करूया आपण आजच्या राईडला. जस्ट आपण दादर क्रॉस केलं, माटुंगा साईडला आलो आहे. बरं, तुम्हाला डॅमबद्दल जर माहिती सांगायची असेल तर हे डॅम जे आहे हा अप्रॉक्सिमेट इथून मुंबईवरून मी जिथून निघालो आहे परेलवरून, हा आहे 60 किलोमीटर, 60 किलोमीटर. आपल्याला जायला एक सव्वा तास किंवा दीड तासच्या आसपास लागेल तिथे. आपण उगवता सूर्य बघायचा प्लॅन करतो आहे. तर जर झालं, जर तोपर्यंत जर सूर्य उगवलेला असेल तर आपण तिथे पोहोचू. सोबत आपण नाश्ता कॅरी केलेला आहे, कॉफी कॅरी केलेली आहे, तर हे सगळं आपण तिथे घेणार. आणि सुट्टी असल्याकारणाने खूप छान वातावरण असेल तिकडे, जास्त पब्लिक नसेल तिथे मला असं वाटतंय. कारण आपण आज जिथे जाणार आहे तो मोरबे डॅमचा दुसरा भाग असणार आहे. दुसरा भाग म्हणजे त्याच्या पलीकडच्या बाजूलाच असणार आहे. ओव्हरऑल मी तुम्हाला दाखवेन की आपण जास्त करून बायकर्स जे राईड करतात ते मोरबे डॅमला जिथून एंट्रन्स आहे, इर्शाळगड वगैरे आहे, तिथून बांध दाखवलेला आहे, तिथून आतमध्ये जातात. थोडासा ऑफ रोडिंगचा पॅच आहे तिथे, पण आपण त्याच्या अपोजिट साईडला जाणार आहे, तर मी तुम्हाला ते दाखवेनच. आपण ॲक्च्युली आता पोहोचलो आहे वाशीच्या ब्रिजवर. हा वाशीचा ब्रिज आहे. थोडा इथे अंधारच आहे कारण स्ट्रीट लाईट नाही आहेत, पण तुम्ही लेफ्टला बघू शकता आणि इवन राईटला सुद्धा, दोन्ही बाजूला ना कन्स्ट्रक्शन चालू आहे. म्हणजे हे पिलर्स आता इथून दुसरा रोड चालू होईल, जो मोठा रोड असू शकेल. म्हणजे बरं पडेल ॲक्च्युली सगळं ट्रॅव्हल करताना की ट्राफिक जास्त होणार नाही. वाशीचा ब्रिज, त्याच्यानंतर लागलेला हा टोल नाका. टोल नाका थोडा पुढे घेतला आहे, तर तुम्ही बघू शकाल. पण खूप छान असा टोल नाका बनवला आहे नवीन जो आहे तो. लेफ्ट साईडला बायकर्सला जागा ठेवलेली आहे. इवन जे सायकल राईड करतात, सायकलवरून असतात, त्यांच्यासाठी पण एक सेपरेट जागा ठेवलेली आहे, तिथून ते जाऊ शकतात.
आपण पनवेलला जस्ट पोहोचू. बायकर्स, रायडर्स ज्यांचा मीटिंग पॉईंट असतो तो, तिथे आपण थोड्या वेळाने पोहोचू. तुम्हाला मी दाखवतो, तिथे समोर ना चंद्रकोर आहे, चंद्राची कोर किती सुंदर दिसते बघा ती, अर्ध चंद्रकोर आहे. माझ्या लेफ्ट साईडला ना हा आहे सगळा बायकर्सचा मीटिंग पॉईंट. इथे खूप बायकर्स नेहमी जे राईड करतात ना ते असतात. आज ॲक्च्युली काय आहे, सुट्टीचा दिवस नाही आहे, त्यामुळे इथे कोणी नसतात. या बाजूला पूर्णच्या पूर्ण सर्व ठिकाणी बायकर्स उभे असतात. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे जसे बायकर्स आहेत इथे काही जणच आहेत फक्त. इथे नाश्ता वगैरे खूप चांगल्या प्रकारे मिळतो, तुम्ही चहा कॉफी घेऊन इथून निघू शकता. थोडा वेळ आपण इथे रेस्ट घेणार आहे आणि तिथून नंतर आपण निघणार आहे. इथून थोडंसं रिलॅक्स केलं आपण. इथून ॲक्च्युली नाश्ता नाही केला आहे, कारण आपण जाऊन डायरेक्ट मोरबे डॅमच्या इथून नाश्ता करणार आहे. तर आता आपण इथून सुरुवात करूया निघायला. वरच्या बाजूला आपल्याला अलाउड नाही आहे, तिकडे फक्त मोठ्या गाड्यांना अलाउड आहे, त्यामुळे आपण खालच्या बाजून चाललो आहे. हा एक जो सिग्नल आहे तो खूप जास्त वेळ असतो, त्यामुळे जेवढा वेळ मिळेल फटाफट जायला तेवढा वेळ फटाफट जायचं आपण इथून. आपण इथून राईटने जाणार आहे. ठीक आहे, सिग्नल लागला, आपल्याला थांबायला लागणार आहे. आपला आहे पनवेल, पेन समोर, गोवा समोर, JNPT समोर आहे. पण हा जो ब्रिज आहे फ्लायओव्हर पूर्णच्या पूर्ण मोठा ब्रिज आहे, त्यामुळे आपण इथून जायचं. आपल्याला थोडासा अंधार असतो, पण नो वरी, कारण आपल्याकडे चांगल्या प्रकारच्या लाईट्स आहेत. तुम्हाला दाखवतो, आत्ताच अंधार दिसत नाही पण लाईट्स दाखवतो. ह्या आपल्या लाईट्स आहेत. त्यामुळे मी बरेच जे इथून ट्रॅव्हल केलं त्यावेळेला बरेच वेळा माझ्याकडे या लाईट्स होत्या, त्यामुळे या लाईट्समुळे काही इश्यू झाला नाही आहे. कारण याच्यापेक्षा पण मी अगोदर म्हणजे आता 6:40 झाले, 5:40च्या आसपास आपण पुढे निघालो इथून आहे. म्हणजे एक तास आपण ड्राईव्ह केला. एक तास ड्राईव्ह करून झाल्यानंतर इथे आपण पोहोचलो. 45 मिनिट्समध्ये पोहोचतो, पण थोडंसं काय ट्रॅफिक असतं, कारण मॉर्निंगला याचे कंटेनर्स असतात, त्या कंटेनर्सचं ट्रॅफिक असतं.
कारण कोणी नसतं ह्या रोडला जास्त सकाळी या टायमाला आणि आपण एकदम चांगलं क्रूज करू शकतो. 80-90च्या आसपास आपण क्रूज करू शकतो. आणि माझा आवडता रोड आहे, खूप छान वाटतं इथून जायला. वातावरण जर एकदम क्लायमेट कूल असेल, थंड असेल ना, तर अजून मजा येते. सुरुवात केली तसं ट्रॅफिक चालू झालं. ट्रॅफिक आणि स्पीड ब्रेकर्स याच्यातून बाहेर पडायचं आणि त्यानंतर आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचायचं. लागलेला आहे शेडुंगचा टोल नाका. इथे पण याच्या शेडुंगच्या टोल नाक्याच्या पुढे पण काही बायकर्स थांबतात. तो पण एक छोटासा बायकर्सचा हॉल्ट आहे जिथे चहा नाश्ता मिळतो. कॉर्नरलाच आहे, दाखवतो मी तुम्हाला तिथे. ॲक्च्युली याचे स्पीड ब्रेकरचे थोडे मोठे आहेत, तर त्यामुळे गाडी जंप होते. हा बघा इथे लेफ्टला, हा लेफ्ट साईडला इथे एक इथे किंवा हे सगळे दुकान आहेत, तिथे थांबून बायकर्स थांबतात आणि चहा नाश्ता करून पुढे जातात. हे टर्न्स वगैरे आहेत ना, खूप छान आहेत. कॉर्नरिंग करायला खूप मजा येते इथे. परी त्यांचे ड्रायव्हर खरोखर खूप दमदार असतात आणि काय गाडी चालवतात ते घाटामधून तर एकदम एक नंबर गाडी चालवतात. आपण लाल परीला क्रॉस करतो आहे.
ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं झालं ना तर इथे एक बोर्ड आहे, मोरबे डॅम, मोरबे धरण प्रकल्प जिथे आहे तिथे आपल्याला जाण्यासाठी हा समोर बोर्ड आहे. या बोर्डवरून आपल्याला इथं आतमध्ये जाऊ शकतो आपण, पण आपण तिथून न जाता आपण पुढच्या जाणे, हा या बाजूला मोरबे डॅम आहे, इथून पण आपल्याला रस्ता आहे जो लेफ्ट घेऊन आपण जाऊ शकतो. आपण त्या दुसऱ्या साईडला जाणार आहे, त्यामुळे हा थोडासा काय ऑफरोडिंगचा पॅच आहे इकडे मध्ये बराचसा मोठा ऑफरोडिंगचा पॅच आहे, त्यामुळे आपण या बाजूला जाणार नाही आहे. तर आपण जातोय आता स्ट्रेट. दाखवलं आहे कर्जत लेफ्टला, चौक राईटला. तर आपण इथून जाणार आहे लेफ्ट घेऊन टुवर्ड्स कर्जत साईडला, आणि तिकडून एक रोड येतो जो आपल्याला खूप चांगला व्ह्यू मिळेल तिथे. आणि या बाजूला जर कोणाला जायचं असेल तर तुम्ही ना इथे नाश्ता करून जाऊ शकता. इथे बाजूला लेफ्ट साईडला बऱ्यापैकी चांगले हॉटेल्स आहेत, स्नॅक्स वगैरे तुम्हाला सकाळी सकाळीच खूप चांगलं मिळेल. आपल्याला बहुतेक थोडासा उशीर होणार असं वाटतंय. आपल्याला बघायचा होता सूर्योदय मोरबे डॅमच्या इथून, पण ऑलरेडी तुम्ही बघू शकता की तिकडे ऑलरेडी सूर्य वरती यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आज नाही मिळाला आपल्याला जर सूर्य उगवता सूर्य तर आपण नेक्स्ट टाइम बघू शकतो. अजून एक आपल्याला तुम्हाला सांगायचं आहे, इथे माझ्या लेफ्टला ND studio आहे. इथे रस्त्याचं काम चाललं आहे. अजून एक मला वाटतं 6-7 महिन्यानंतर वर्षभरामध्ये हा रोड पण खूप सुंदर होईल, कारण पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचे रोड होते तिथे. बघा ना किती ऑफरोडिंगचाच पॅच झाला एका प्रकारे हा. आपल्याला समोर सूर्य उगवताना दिसला ऑलरेडी आहे, सूर्य ऑलरेडी वरती आले आहे. हे वावरले म्हणून आहे, आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे, म्हणजे आपल्याला मोरबे डॅम दिसणार आहे. आतमध्ये आल्यानंतर ऑफरोडिंगचा पॅच चालू झाला आहे. नॉर्मलच आहे हे, जास्त खड्डे कुड्डे नाही आहेत, गाडी रिलॅक्समध्ये आपण चालवू शकतो. इथून स्ट्रेटच आहे रोड.
कन्स्ट्रक्शन चालू आहे. ॲक्च्युली आयडिया येत नाही हे कसलं कन्स्ट्रक्शन आहे, त्यामुळे रोडचे पूर्णच्या पूर्ण रस्ते चेंज केलेले आहेत. आता ॲक्च्युली मला इथून कळत नाही आहे की कोणत्या बाजूला आपण चाललो आहे, कारण गुगल माता काही वेगळंच दाखवते की आपण चाललो आहे ज्या ठिकाणी तो रोड वेगळा उलटा आहे. तरी पण आपण पुढे चाललो आहे, बघूया एकदा कोणत्या रोडला आपण जाऊन भेटतोय ते. तिथे एका मुलाला विचारलं ॲक्च्युली की रस्ता कुठल्या बाजून जातोय, तर हा रस्ता आता भेटेल आपल्याला बहुतेक, याच रोडने जायला लागेल आतमध्ये. ओके ठीक आहे, म्हणजे राईट वेला आपण आहे असं वाटतंय मला. गुगल माताने पुन्हा राईट सिग्नल दिला आहे. जर अप्रतिम नजारे आपल्याला हवे असतील ना तर खरंच काही एक वेगळंच असतं की ज्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी डिफिकल्टी लेवल येते, ती थोडीशी सहन करावी लागते. पण मोरबे डॅमचा आपल्याला अप्रतिम नजारा बघायचा आहे, त्यामुळे आपण या रोडने चाललो आहे. एक पॅच येतो ज्या ठिकाणी आपण डॅमच्या बाजूनेच बरोबर जातो. डॅमच्या बाजूने म्हणजे जिथे पाणी साचलेलं आहे त्याच्या बाजूनेच आपण जातो. हे तुम्ही बाजूला माझ्या बघू शकता की हा मोरबे धरण आहे पूर्ण गावागावातून, त्यामुळे खूप सुंदर असं सकाळचं दृश्य असतं गावागावात. गाई म्हशी सोडलेल्या असतात चरायला, हे बघा चरायला घेऊन चाललेले आहेत. उगवता सूर्य त्या बाजूला डोंगरापलीकडे.
पाणी भरणाऱ्यांची धावपळ असते. सकाळी मॉर्निंगला पाणी असतं. खरंच खूप एकदम मस्त असं गावचं वातावरण. आता आपण जाऊ डॅमच्या बरोबर बाजूबाजूने, म्हणजे मोरबे धरण जे आहे, जे पाणी आहे जिथे साचलेलं, हे बघा समोर तुम्हाला दिसेल अप्रतिम नजारा, मोरबे धरणाचा अप्रतिम नजारा. डॅम हा त्या बाजूला आहे तिकडे आणि हा पूर्ण स्पेस आहे. आपण आता अजून एका ठिकाणी जाऊन भेटू, त्या बाजूला असेल ते दाखवतो मी तुम्हाला. इथून आपण खाली जाऊ शकतो. पाणी थोडं कमी आहे ॲक्च्युली इथे आज. वाव, एक नंबर. आपण पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनला. हे मोरबे धरणाचं सुंदर असं दृश्य, खूप सुंदर अशी ही जागा आहे. सकाळचे किती वाजलेत ॲक्च्युली, 7:30 वाजले सकाळचे.
नमस्कार मित्रांनो, आपण पोचलो आहे मोरबे डॅमच्या इथे. आपण सोबतीला कॅरी केलं आहे. ही आपली कॉफी आहे, हे आपले कांदे पोहे आहेत. तर कॉफी आणि कांदे पोहे आपण इथून ॲज अ ब्रेकफास्ट म्हणून कॅरी केला आणि थोड्या वेळाने आपण हे सगळं नाश्ता करून आपण इथून परतीच्या प्रवासाला लागणार आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे. नमस्कार मित्रांनो, आपण मोरबे डॅमवरून परतीच्या प्रवासाला लागलो आहे. गाडीची सुरुवात केली आपण. इथून आपण आता परतीच्या प्रवासाला लागूया. हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही जरूर मला कळवा, कमेंट्समध्ये तुम्ही लिहू शकता. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला माझे येणारे सगळे नवीन व्हिडिओ ताबडतोब भेटतील. लाईक तर कराच करा, कारण चांगला सीन आहे हा. इथे जागा पण चांगली आहे आणि मोरबे डॅमला जर तुम्हाला यायचं असेल तर माझा व्हिडिओ बघून तुम्ही जरूर येऊ शकता. दुसरी जागा आहे ही, कारण प्रत्येक बायकर्स हा दुसऱ्या ठिकाणी जातो आणि आपण हा वेगळ्या ठिकाणी आलो आहे. खूप सुंदर असा नजारा इथून. चला तर मग लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, सेफ राहा. मी गुरुनाथ कातकर तुम्हा सर्वांची रजा घेतो. This is Sitara Rider signing off.